नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री हनुमान यांच्याविषयी माहिती घेणार आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा. हनुमान म्हणजे मारुती. मारुतीचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी या ठिकाणी झाला असे मानले जाते. मारुतीची आई अंजनी आणि वडील वानरश्रेष्ठ केसरी हे होते. मारुती हा लहानापासूनच विविध शक्तींनी सिद्ध होता. बालपणी एकदा त्याला सूर्याला पकडण्याची इच्छा झाली. त्याने सूर्याच्या दिशेने झेप घेतली. सूर्याला वाचवण्यासाठी इंद्राने मारुतीवर वज्राघात केला. त्या प्रहाराने तो जमिनीवर कोसळला व बेशुद्ध झाला. नंतरनं वानरराज सुग्रीव यांच्या वानर सैन्याचा मंत्री म्हणून हनुमान काम पाहू लागले. तेव्हाच सीतामातेच्या शोधात भटकणाऱ्या राम व लक्ष्मण यांची आणि हनुमानांची भेट झाली. हनुमानाने समुद्र उड्डाण करून लंका गाठली व रामाचा निरोप सीतेला दिला. रावणाच्या सैनिकांनी मारुतीला पकडून रावणासमोर हजर केले. त्याची शेपटी पेटवली. मारुतीने आपल्या जळत्या शेपटीने लंकेचे दहन केले. त्यानंतर राम व रावण यांचे घनघोर युद्ध झाले. या युद्धात हनुमानाने रामास खूप मोठी मदत केली. लक्ष्मणाचे प्राण वाचवण्यासाठी आपल्या तळहातावर द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. हनुमान हा श्रीरामाचा अनन्य भक्त होता. श्रीरामांना उदंड आयुष्य मिळावे यासाठी मारुतीने सर्व अंगावर शेंदूर फासून घेतला. आपली छाती फाडून त्याच्या हृदयात वास करणाऱ्या श्रीरामांचे दर्शन सर्वांना घडवले. महाबली बुद्धिवान वीर हनुमानास शतदा नमन.